अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील भोकरबर्डी येथील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दारुड्या मुलाला दारू पिण्यासाठी आईनं पैसे न दिल्याच्या रागातून मुलानं चक्क जन्मदात्या आईची हत्या केली आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे सर्वत्र मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणी आईची हत्या करणाऱ्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पवन जांबेकर असं या प्रकरणातील मारेकरी मुलाचं नाव आहे, तर गंगाबाई मोतीलाल जांबेकर असं वयोवृद्ध आईचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी संशयित आरोपी पवनला ताब्यात घेत पुढील कारवाई केलेली आहे. मेळघाटातील भोकरबर्डी येथील रहिवाशी असलेल्या गंगाबाई मोतीलाल जांबेकर यांच्या बँकेच्या खात्यात PM किसान सन्मान योजनेचे पैसे आले असल्याची बाब मुलगा पवन जांबेकरला कळाली. पवनला दारूचं व्यसन असल्यानं तो दारू पिण्यासाठी कायम आईच्या पैशांसाठी तिचा छळ करायचा. घरची परिस्थिती जेमतेम असल्यानं आई गंगाबाई त्याला कायम विरोध करत समजवत होती. मात्र तो दारूच्या आहारी गेल्यानं यावरून त्यांच्यात कायम वाद होत राहिले. दरम्यान बँकेत पैसे असून देखील आई पैसे देत नसल्याच्या रागातून पवननं आपल्या आईशी वाद घातला आणि पैशासाठी बळजबरी केली. मात्र आईनं विरोध केला असता पवनचा राग अनावर झाला आणि संतापलेल्या पवननं घरातील काठीनं आईला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. दारूच्या नशेत असलेल्या पवनला आपल्या कृत्याची जाणीव देखील नव्हती. त्यानं अवघ्या 100 रुपयांसाठी आपल्या जन्मदात्या आईला मारहाण केली आहे. यात आई गंभीररित्या जखमी झाली असून त्यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय.